1. नकारात्मक दृष्टिकोन. मी कधीच श्रीमंत होऊ शकत नाही असे मानणे. 2. समाधानी वृत्ती. जेवढे आहे त्यातच खुश राहून प्रगतीची ओढ सोडून देणे. 3. गरिबीचा अभिमान. गरिबीचे सुख असते असा चुकीचा समज बाळगणे. 4. नशिबावर अवलंबून राहणे. मेहनतीपेक्षा नशिबाला किंवा कुंडलीला दोष देणे. 5. शिकण्याची तयारी नसणे. शिक्षण संपले की शिकणे थांबवणे. 6. मोठा विचार न करणे. स्वतःला छोट्या चौकटीत अडकवून ठेवणे. 7. बदलाला विरोध. जुन्याच पद्धतींना चिकटून राहणे. 8. बचतीचा अभाव. आलेला सर्व पगार किंवा नफा खर्च करणे. 9. फालतू खर्च. गरजांपेक्षा चैनीच्या वस्तूंवर जास्त खर्च करणे. 10. कर्जाचा सापळा. शोभेसाठी आणि फिरण्यासाठी कर्ज काढणे. 11. गुंतवणूक न करणे. पैसे फक्त बँकेत ठेवणे आणि घरात साठवणे. 12. महागाईचा विचार न करणे. पैशाचे मूल्य कमी होत आहे हे लक्षात न घेणे. 13. एकच उत्पन्नाचा स्रोत, फक्त नोकरीवर अवलंबून राहणे. 14. बजेट न बनवणे. पैसा कुठे जातो याचा हिशोब न ठेवणे. 15. उशिरा गुंतवणूक सुरू करणे. रिटायरमेंटचा विचार वयाच्या 40 नंतर करणे. 16. आळस. आजचे काम उद्यावर ढकलणे. 17. वेळेचे नियोजन नसणे. दिवसाचा मोठा भाग फालतू कामात घालवणे. 18. फक्त कष्टांवर विश्वास. स्मार्ट वर्क ऐवजी फक्त हार्ड वर्क करणे. 19. रिस्क न घेणे. सुरक्षिततेच्या नावाखाली संधी सोडून देणे. 20. लवकर हार मानणे. पहिल्याच अपयशानंतर प्रयत्न थांबवणे. 21. एकाग्रतेचा अभाव. एकाच वेळी अनेक गोष्टी करायला जाणे आणि काहीच पूर्ण न करणे. 22. नेटवर्किंग नसणे. यशस्वी लोकांशी संबंध न ठेवणे. 23. लोकांचा विचार करणे. लोक काय म्हणतील या भीतीने नवीन काही न करणे. 24. चुकीची संगत. गरिबी मानसिकतेच्या किंवा व्यसनी लोकांसोबत राहणे. 25. दिखावा. शेजाऱ्यापेक्षा स्वतःला मोठे दाखवण्यासाठी खर्च करणे. 26. कौटुंबिक जबाबदाऱ्यांचा ताण. योग्य नियोजनाअभावी कुटुंबावर जास्त खर्च होणे. 27. मोफत गोष्टींची ओढ. नेहमी शॉर्टकट आणि फ्री ऑफर्सच्या मागे धावणे. 28. आर्थिक साक्षरतेचा अभाव. टॅक्स, इंटरेस्ट आणि मार्केटची माहिती नसणे. 29. आरोग्याकडे दुर्लक्ष. आजारपणात साठवलेले पैसे खर्च होणे.
30. व्यसने. दारू, सिगारेट किंवा जुगार यात पैसे उडवणे. 31. इन्शुरन्स नसणे. संकटकाळी आपत्कालीन निधी नसणे. 32. स्वतःवर गुंतवणूक न करणे. स्वतःचे स्किल्स अपडेट न करणे. 33. सोशल मीडियाचा अतिवापर. तासनतास रील्स बघण्यात वेळ घालवणे. 34. फसव्या योजनांना बळी पडणे. रातोरात श्रीमंत होण्याच्या स्कीममध्ये पैसे घालणे. 35. नियोजनाचा अभाव. जीवनाचे कोणतेही आर्थिक ध्येय नसणे. 36. कम्फर्ट झोनचा मोह. सुरक्षित वाटणाऱ्या जागीच थांबणे आणि प्रगतीसाठी लागणारी अस्वस्थता न स्वीकारणे. 37. स्वतःच्या क्षमतेवर संशय. मला हे जमणार नाही किंवा मी यासाठी बनलेलो नाही हा न्यूनगंड. 38. टीका करण्याची सवय. श्रीमंत लोकांचा तिरस्कार करणे किंवा त्याला यशाला नशिबाचा भाग म्हणून हिणवणे. 39. इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन. कष्ट करण्यापूर्वीच फळाची किंवा सुखाची अपेक्षा करणे. 40. अपयशाची प्रचंड भीती. हरण्याच्या भीतीने कधीच मैदानात न उतरणे. 41. फक्त सेव्हिंग्ज करणे, इन्व्हेस्टिंग नाही. पैसे वाचवणे चांगले आहे, पण ते वाढवण्यासाठी चक्रवाढ व्याजाचा वापर न करणे. 42. महागाईचा विसर. आजचे 1 लाख रुपये 10 वर्षांनी 50,000 मोलाचे असतील हे गणित न मांडणे. 43. टॅक्स प्लॅनिंग नसणे. कायदेशीररित्या कर कसा वाचवायचा याची माहिती न ठेवणे. 44. मालमत्ता आणि दायित्व मधील फरक न समजणे. घर आणि गाडी ही नेहमी मालमत्ता नसते, तर खिशातून पैसे काढणारे दायित्व असू शकते. 45. संधी ओळखता न येणे. डोळ्यांसमोर येणाऱ्या व्यवसायाच्या आणि गुंतवणुकीच्या संधी संशयामुळे गमावणे. 46. अतिविश्लेषण. फक्त विचार करत बसणे, पण प्रत्यक्ष कृती नसणे. 48. इतरांवर अवलंबून राहणे. आर्थिक निर्णयांसाठी नेहमी इतरांच्या सल्ल्याची वाट पाहणे. 49. वेळेची किंमत न करणे. जो वेळ पैसे कमवण्यासाठी वापरायचा तो विनामूल्य करमणुकीत घालवणे. 50. जिद्द संपणे. मध्यमवर्गीय आयुष्यात सुखात चाललेले आहे म्हणून पुढे जाण्याची भूक हरवून बसणे. 51. सर्वात महत्त्वाचे कारण, आर्थिक शिक्षणाचा अभाव. शाळा कॉलेजमध्ये आपल्याला विषय शिकवले जातात, पण पैसा काम कसा करतो हे शिकवले जात नाही. जोपर्यंत तुम्ही पैशासाठी काम करता तोपर्यंत तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. जेव्हा पैसा तुमच्यासाठी काम करायला लागतो तेव्हा श्रीमंती सुरू होते. मित्रांनो, ही 51 कारणं फक्त ऐकण्यासाठी नव्हती, तर स्वतःचा चेहरा आरशात पाहण्यासाठी होती. यातला एक जरी कारण तुमच्या आयुष्यात असेल तर तुमची श्रीमंतीची वाट रोखली गेली आहे. आता तुमची पाळी आहे.
खाली कमेंटमध्ये प्रामाणिकपणे सांगा की या 51 पैकी कोणता नंबर तुमच्या प्रगतीला सर्वात मोठा अडथळा आहे. लाजू नका, कारण आपली चूक मान्य करणं ही श्रीमंतीची पहिली पायरी आहे. आणि हो, जर तुम्हाला ही बेकार परिस्थिती बदलून खरोखर आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला गरिबीच्या चक्रातून बाहेर काढण्यासाठी असेल. लक्षात ठेवा, विचार बदलला की आयुष्य बदलतं. पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.